Ladaki Bahin Yojana अंतर्गत महिलांना मिळाले फक्त 1000 ते 500 रुपये. काय आहे पूर्ण बातमी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बहिणीच्या रकमेला बँकेची कात्री, हाती आले फक्त 1000 ते 500 रुपये. मिनिमम बॅलन्सचा फटका, 20% महिलांनी आधार लिंक केलेलेच नाही, त्या महिलांना Ladaki Bahin योजनेचा लाभ मिळालाच नाही. छत्रपती संभाजीनगर येथे एक अजब गजब घटना घडलेली असून राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये बहिणींच्या खात्यात जमा केले, पण मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली बँकेने दंड वसूल केल्याने महिलांच्या हाती अवघे 500 ते 1000 रुपये आले आहेत. शुक्रवारचा दिवस बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रचंड ताणतणावात गेला, कारण बँक खाते लिंक करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. प्रत्येक बँकेच्या शाखेसमोर सकाळपासून 100 ते 500 महिलांच्या रांगा उभ्या होत्या. त्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे बँकेत जमा झाले ते काढण्यासाठी व आपल्या खात्यात किती रक्कम जमा झाली हे पाहण्यासाठी गर्दी जमा झाली होती. खात्यात जमा झालेल्या 3000 पैकी फक्त 500 ते 1000 रुपये महिलांच्या हातात आल्याने महिला खातेदार हैराण झाल्या होत्या. बाकीचे पैसे कुठे गायब झाले असा सवाल बँक अधिकाऱ्यांना केला असता मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली ही रक्कम सिस्टमने तुमची काटून घेतलेली आहेत असे अधिकारी माहिती देत होते. दिवसभर एवढी गर्दी होती की बँक अधिकाऱ्यांना जेवण तर सोडाच, पण चहा घेण्यासाठीही वेळ मिळाला नाही. काही बँकेत उशिरापर्यंत काम चालू होते, परंतु बँकांच्या या मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला मात्र फटका बसला आहे.